आयोजित केलेला होता. त्या कार्यक्रमासाठी सर्वच या ठिकाणी माळशिरस तालुक्यातील सर्व पत्रकार या ठिकाणी हजर आलेले आहेत, त्याबद्दल त्यांचे मी आभार व्यक्त करतो. पत्रकार दिनानिमित्त मी माझा थोडक्यात दोन शब्द या ठिकाणी बोलतो. आपल्याला माहीत आहे, पत्रकार हा संसदेचा चौथा खांब मानला जातो आणि त्याच्यामध्ये तुम्ही आजकाल मी माझ्या 28 वर्षाच्या नोकरीमध्ये पत्रकाराचं काम बघत असताना ज्या ज्या पोलीस स्टेशनला जाईल त्या त्या ठिकाणी पत्रकारांनी अगदी जनताभिमुख माझ्याबरोबर काम केलेलं आहे. पोलीस आणि पत्रकार एका नाण्याच्या दोन बाजू आहेत असं समजलं जातं, कारण की त्यांचं काम, दोघांचं काम एकच असतं की लोकांचं आम्ही ज्या पद्धतीने आमचं पोलिसांचं काम जनतेच्या मालमत्तेचं आणि जीविताचं रक्षण करणे, त्याच पद्धतीने पत्रकार देखील जनतेच्या अडीअडचणीचं, स्वाभिमानाचं, त्याचबरोबर त्यांच्यावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराचं संरक्षण करत आलेलं आहे. आता मी मोठमोठ्या पोलीस स्टेशनला काम केलं, दौंड असो, यवत असो, बारामती असो किंवा इकडलं वेगवेगळे पोलीस स्टेशन, सातारा जिल्हा, पुणे जिल्हा, रायगड जिल्हा या या जिल्ह्यात काम केलेलं आहे. काम करत असताना मी जेव्हा जाईल तेव्हा पत्रकारांना मी हाच मेसेज दिलेला आहे की मी माझे पोलीस स्टेशनच्या हद्दीतील फक्त एक पत्रकार हा एक मित्र असतो आणि ते आमच्या बरोबर नेहमीच प्रत्येक प्रसंगाला आमच्या बरोबर खांद्याला खांदा लावून उभा असतात. त्याचं कारण असं की कायदा व सुव्यवस्था असो किंवा एखादं मालमत्तेचं रक्षण करताना असो, यावेळेला पत्रकार नेहमीच आमच्या पाठीशी खंबीरपणे उभा असतो. त्याचं कारण असं की मी यवतला असताना बऱ्याच वेळा पत्रकारांना सांगितले की बाबा पत्रकार बंधूंनो, तुमचं आमच्यापेक्षा तुम्ही 50% माझं काम तुम्हीच करून टाकता. त्याचं कारण असं की मी गेल्या गेल्या सावधान चोरांनो सावधान, आता जागोजागी सर्व पोलीस स्टेशननी त्या ठिकाणी नाकाबंदी लावलेली आहे आणि त्या ठिकाणी आता तुम्ही चोरी कराल तर पोलिसांच्या किंवा नागरिकांच्या जाळ्यात पडाल. एक बातमीनी माझं 50% काम अगोदरच व्हायचं. त्या पद्धतीने तुम्ही जर एक बातमी लावली की बाबा या ठिकाणी अशी अशी नाकाबंदी आहे, ती सगळ्या लोकांना जाऊन मिळते, कळते. त्याच पद्धतीने कायदा व सुव्यवस्थेच्या बाबतीत बी तुम्ही एक बातमी जरी लावली पॉझिटिव्ह की बाबा या ठिकाणी असं असं केलं तर असं असं कायद्याचा भंग होईल, ते सगळ्या लोकांच्या बरोबर जातं आणि लोकांवर एक कायद्याचं त्या ठिकाणी धाक राहतो. म्हणूनच तुम्ही काम करत असताना कायद्याचा धाक लोकांवर, जे कायद्याचं उल्लंघन करतात अशा लोकांवर कायद्याचा धाक राहावं या दृष्टिकोनातून बऱ्याच वेळा तुम्ही या ठिकाणी तुमचं लिखाण करत असता. त्याचबरोबर आपण लिखाण करत असताना नेहमीच आपण एकदम बऱ्याच पत्रकार सांगत असतात की आम्ही लिखणी करत असताना आपण शुद्ध हेतूने केली पाहिजे, आपला हेतू शुद्ध असला पाहिजे. आणि त्या त्या पाठीमागं लिखणी ज्यावेळेस केलेली असती, जर त्याच्या पाठीमागचा शुद्ध जर हेतू खराब असेल तर जनतेला पण लक्षात येतो की या लेखणीचा हेतू. त्याच्यामुळं लोकांनी, पत्रकारांनी लिखणी करत असताना आपला हेतू शुद्ध ठेवला पाहिजे. त्याच्या पाठीमागं हेतू हा कोणत्याही पद्धतीचा खराब असता कामा नये. ह्या पण गोष्टी आपण सांभाळल्या पाहिजेत, तरच आपण खरं तर खरे पत्रकार आहोत असं आपल्याला म्हणता येईल. माझ्या पोलीस स्टेशनच्या हद्दीतील मी आत्तापर्यंत आलो, माझा अनुभव एक वर्षाचा जर बघितला तर अगदी एकदम स्वाभिमानी आणि इमानदार आणि एकदम शुद्ध हेतूचे पत्रकार सर्व आहेत असं माझ्यासमोर आलेलं आहे. अगदी आमच्या वेळेला त्या ठिकाणी आमच्याबरोबर येतात. बऱ्याच वेळा त्यांना मी पण इथून आल्याच्या नंतर महत्त्वाच्या काही गोष्टी असतात, क्राईम असो किंवा काही असो, तर मी त्यांना, कारण की आपल्याला माध्यम या ठिकाणी आहे, त्याच्यामुळे त्यांना काही कुठला त्रास होणार नाही. माहिती मिळण्यासाठी मी डायरेक्ट त्यांना माहिती प्रत्येकाच्या याच्यावर मी स्वतंत्र माहिती देखील पाठवत असतो. परंतु बऱ्याच वेळा एकदम किरकोळ गोष्टीची माहिती पाठवणं बी ते थोडंसं अपेक्षित नसतं. त्यामुळं त्या काही माहिती आम्ही एकदमच किरकोळ असेल तर अशी काही माहिती देत नाही. महत्त्वाचे काही असेल तर 100% मी माहिती पाठवतोच. इलेक्शनमध्ये बी तुम्ही मला भरपूर सहकार्य केलेलं आहे. त्याच्यानंतर आमच्या पालखीच्या वेळेला बी भरपूर सहकार्य केलेलं आहे. लोकसभेच्या वेळेला बी सहकार्य केलेलं आहे. वेगवेगळ्या कायदा व सुव्यवस्था बंद असतो. आता परवा मार्केटवाडीला त्या ठिकाणी एक छोटंसं त्या ठिकाणी आम्हाला गोष्ट जरी त्या ठिकाणी मोठी असेल तर त्या ठिकाणी आमची कसरत खूप मोठी होती. त्या ठिकाणी एखाद्या किरकोळ गोष्टीवरून जर त्या ठिकाणी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला असता तर तो प्रश्न पूर्ण भारतभर गेला असता. अशा प्रसंगी आम्हाला पत्रकार बंधूंनी त्या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं, चांगल्या बातम्या दिल्या, चांगल्या पद्धतीने ते लोकांपर्यंत संदेश पोहोचवले आणि आमच्या पोलिसांचा पण चांगला संदेश पोहोचवला. अशा पद्धतीने वेळोवेळी तुम्ही आमच्याबरोबर काम करत आलेला आहात आणि आमचं एक पारडं तुम्ही नेहमीच आम्हाला ज्या ठिकाणी कुठं बुवा जनतेमध्ये कायदा व सुव्यवस्था सांभाळत असताना तुम्ही खरंच आमची त्या ठिकाणी काळजी घेता की तुम्हाला माहीत असतं की बुवा सगळ्याला सगळे आहेत, परंतु कायदा सांभाळणाऱ्याला त्याच्या पाठीमागे कोणी उभं नसतं. त्यामुळे तुम्ही खंबीरपणे ताटमानेने आमच्याबरोबर उभा राहता, त्याचं आम्हाला खूप आपलं अभिमान आहे. अशाच पद्धतीने आपण खरं तर आपली काम करत राहो आणि जनतेत आपल्या हाताने सेवा घडो आणि आम्हाला बी मदत हो, अशीच या ठिकाणी पत्रकार दिनानिमित्त या ठिकाणी मी इच्छा व्यक्त करतो आणि सर्वांना पुन्हा एकदा पत्रकार दिनाची शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पोलीस स्टेशनच्या वतीनं पत्रकारांच्या सन्मानाचं आयोजन पत्रकार दिनानिमित्त केलं.
साहेब, या ठिकाणी आल्यापासूनच पत्रकार आणि पोलीस प्रशासन नेहमी समन्वयाची भूमिका राहिली. सगळ्या गोष्टींबाबत एकमेकांना समन्वय संवाद चालत राहिला, त्यामुळं आतापर्यंतची वाटचाल चांगली झाली आणि भविष्यातही राहणार त्यात शंका नाही. आमचं पत्रकारांचं इथलं ऋणानुबंध असं आहे साहेब की तुम्ही 2 वर्ष 3 वर्ष राहता, पण इथले पूर्वीचे अधिकारी ते अजून अनेक जणांच्या संपर्कात आहेत. हीच आमची पोचपावती. तुम्ही आज आम्हाला चांगलं म्हणताय, म्हणजे आयुष्यभर चांगलंच म्हणते ती, हीच आमची पोचपावती किंवा त्यातच आम्हाला खरा आनंद आहे. आणि प्रत्येक व्यक्तीला इथनं गेलेलं आमचं बऱ्याच सगळ्याच पत्रकारांचं बऱ्यापैकी काही जे संबंध असतात तर आम्ही त्या पोलीस स्टेशनला गेल्यावर त्यांना एक आनंद होतो, आदरातिथ्य होतं आणि त्यावेळी ती लक्षात येतं की बाबा खरंच माणसाची म्हणजे त्यांनी एकमेकांना केलं सहकार्य. तर तुम्हाला पण निश्चित राहील इथनं पुढं. मला एक आवर्जून सांगायचं आहे, आमच्या बांधवांनी सांगितलं CCTV, पण ह्या पोलीस स्टेशन परिसराचा तुमच्या सगळ्याच्या पुढाकारानं सहकार्याने कायापालट झाला की इथं सगळी एक खेळाचं साहित्य झालं, लहान मुलांचं कंपाऊंड झालं, त्यानंतर बाग बगीचा झाला व्यवस्थित आणि एवढं चांगलं सुंदर वातावरण झालं की शहरातले नागरिक किंवा लहान मुलं तर आवर्जून पोलीस स्टेशनला यायचं म्हणून हट्ट करते ती, रडते ती. तर ह्या गोष्टी म्हणजे तुमच्या चौकटीबाहेर जाऊन तुम्ही एक निसर्गाच्या दृष्टीनं किंवा एक सामाजिक भान म्हणून तुम्ही केलेले आहे, त्या गोष्टीचा आम्हाला पण अभिमान आहे. त्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. पण मागच्या काही दिवसामध्ये त्याकडे थोडं दुर्लक्ष होत होतं, काही झाडं बिडं जळाली होती आणि मी स्वतः साहेबांना बी त्याबद्दल बोललो. तर पत्रकार पण असतील आणि सर्व अधिकाऱ्यांनी देखत पण सांगतो की ह्या गोष्टींना आमच्याकडून जरी काय सहकार्य किंवा काय लागलं तरी बिनधास्त करावं, कारण एवढी चांगली गोष्ट आहे आणि त्या गोष्टीसाठी आम्ही पण सगळी कधी यायला तयार आहे किंवा आमचं जे सहकार्य त्यातनं देता येईल तेवढं आम्ही निश्चित देऊ. आजचा कार्यक्रमाचं आयोजन पोलीस प्रशासनानं केलं, त्याबद्दल सर्व पत्रकारांच्या वतीनं मी मनापासून आभार मानतो आणि बाहेर फोटो घेऊन कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
पत्रकार दिनानिमित्त माळशिरस पोलीस स्टेशन अधिकारी आणि कर्मचारी यांनी जो हा पत्रकार दिनानिमित्त सन्मानाचा कार्यक्रम घेतला त्याबद्दल मी सर्व पत्रकार बंधूंच्या वतीनं पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांचं मी आभार मानतो. आणि गेल्या वर्षामध्ये जे काय आमच्यातील पत्रकार बांधव, साहित्यिक, कवी असतील, राजकारणातील असतील, त्या लोकांना मी प्रथमतः अभिवादन करतो. एक विनंती करतो की आपल्यामधील ज्येष्ठ पत्रकार वाघंबरे सर आज या ठिकाणी नाही, आपण सर्वांनी एक 2 मिनिटं उभं राहून त्यांना आधी श्रद्धांजली द्यावी.
ओम शांती शांती. खऱ्या अर्थानं पत्रकार दिन म्हणजे बाळशास्त्री जांभेकरांचा जन्म 6 जानेवारी 1832 साली झालेला होता. 32 त्यांना आता 193 वर्ष त्या दर्पण जी नियतकालिक आहे त्याला धरून झालेली होती. त्यांनी खऱ्या अर्थानं ही पत्रकारिता मराठी सुरू केली नियतकालिकेच्या माध्यमातून आणि तेव्हापासूनच खरा पत्रकारितेचा उदय झाला. ही पत्रकारिता करीत असताना अनेक पत्रकार काय सकारात्मक असतील, नकारात्मक गोष्टीसुद्धा जनतेसमोर दाखवण्याचा प्रयत्न करत असतील, परंतु या माळशिरस पोलीस स्टेशन हद्दीमधील जे काही पत्रकार आहेत ते खरंच नेहमी सकारात्मक बातम्या देऊन जनतेमध्ये जे काय पोलीस प्रशासनाचं चांगलं काम आहे ते समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम वेळोवेळी केलेलं आहे. आणि साहेबांचा खरंच या ठिकाणी आम्हाला अभिमान आहे. तुम्ही ज्या वेळेला या पोलीस स्टेशनला हजर झालता त्यावेळेला सर्व पत्रकारांना तुम्ही बोलवून चहापाणी केलं होतं. तुम्ही पहिला अधिकारी आहे साहेब, त्यामुळे एकदा सगळ्यांनी टाळ्या वाजवायला. आणि खरंच तुम्ही म्हणजे पत्रकारांसाठी आमच्या काही अपेक्षा नसते त्या. तुम्ही जे केलेलं आमचं जे कार्य आहे त्या कार्याचं तुम्ही गुणगौरव गायला, हेच आमचं खऱ्या अर्थानं आमच्या पाठीवरती थाप आहे. निश्चितपणे साहेब तुमचं जे काय या पोलीस स्टेशनमधील जे काय सकारात्मक काम आहे ते पत्रकारांनी नेहमी दाखवलेलं आहे. समाज आणि पोलीस प्रशासनामधला दुवा म्हणलं तरी चालेल, आम्ही पत्रकार बांधव असतो. त्यामुळं कधी कधी आम्हाला बातमी लिहित असताना सुद्धा समाजामध्ये जी काय घडतंय ती वास्तव छापत असताना कधी तुमच्या सुद्धा अगेन्स्ट वाटत असेल, परंतु ते आम्ही जे आहे हे जनतेसाठी आम्ही लिहित असतो. त्याच्यामुळं आमचा हेतू त्या पत्रकारितेमध्ये तुम्हाला त्रास देण्याचा नसतो, त्याच्यामधून काहीतरी बोध होऊन सकारात्मक गोष्टी समाजामध्ये घडाव्या अशा पद्धतीचं असतं. परंतु तुम्ही एक वर्षाचा जर कालावधी गेला, अतिशय क्रिटिकल प्रसंग या ठिकाणी चोरीचा असतील, कशाचा असतील, ही मार्केटवारीसारखा असेल, निवडणुका असतील, त्यामध्ये खऱ्या अर्थानं तुम्ही कायदा आणि सुव्यवस्था अतिशय चांगल्या पद्धतीनं सांभाळला आणि आमच्यासुद्धा लोकांना सकारात्मक बातम्या लिहिण्याची आपण संधी दिली. त्यामुळं नेहमीच आमचे पत्रकार बांधव ज्या काय सकारात्मक गोष्टी आहेत त्या त्या दाखवतील. पुढं सुद्धा तुमचं आणि आमचं नातं, कारण नाण्याच्या दोन बाजू आहेत, तुम्ही आणि आम्ही सुद्धा. कारण एखादी जर बातमी समोर दिसून जर आम्ही नाही छापली तर आम्ही समाजामध्ये बदनाम होतो, कारण म्हणणार हे दिसून का छापत नाही. त्यासाठी जी काही उणीव असते ती आम्ही तुम्हाला सांगत असतो. आता माझ्या निदर्शनाला आलंय की आता आपल्या अहिल्यादेवी चौकामधील CC camera बंद आहे.
ते सुद्धा पत्रकार दिनाचं औचित्य साधून आपण चालू करावं, कारण आता हे चोऱ्या ह्याच्या त्याच्या वाढल्याचं प्रमाण आहे, तर ते सुद्धा आपण या पत्रकार दिनानिमित्त घ्यावं. आणि तुम्ही आमचा मान सन्मान केला आणि आमच्याही कार्यांचं, पत्रकारांचं गुणगौरव केलं, त्याबद्दल तुमच्या सर्व पोलीस स्टेशनचे अधिकारी असतील, कर्मचारी असतील, मी पत्रकारांच्या वतीनं सर्वांचं या ठिकाणी वतीनं मी तुमचं अभिनंदन करतो आणि या ठिकाणी हा छोटाखानी कार्यक्रम आपण साजरा केला त्याबद्दल पोलीस स्टेशनचं मी पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.